नमस्कार, Amogh Channel मध्ये तुमचं स्वागत आहे. एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा शुक्रवार. तुमच्या राशीचे तारे आज तुमच्यासोबत आहेत की नाहीत? कोणती रास होणार मालामाल? जाणून घेऊया. पाच मुख्य राशींचे विश्लेषण. मेष, एरीज, तुमच्या मेहनतीचं फळ मिळेल. नेतृत्व क्षमता प्रभावी ठरेल. टीम वर्क फायदेशीर आहे, पण अहंकार टाळा. सिंह, लिओ, आत्मविश्वास शिगेला. पदोन्नतीची संधी आहे. अधिकारी खुश राहतील. जोडीदारासोबत उत्तम वेळ. कन्या, वर्गो, शिस्तीने आणि वेळेत काम करण्याची गरज आहे. आर्थिक व्यवहारात जपून राहा. कर्क, कॅन्सर, भावनात्मकदृष्ट्या मजबूत दिवस. प्रॉपर्टी संबंधी मोठा फायदा होऊ शकतो. मकर, कॅप्रिकॉर्न, करिअरवर लक्ष केंद्रित करा. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल, पण जबाबदाऱ्या वाढणार असल्याने थोडा थकवा जाणवेल. तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर मिळवण्यासाठी आत्ताच Amogh Channel ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. उर्वरित सहा राशींचे खास विश्लेषण. आता पाहूया उर्वरित सहा राशींसाठी आजचा दिवस काय घेऊन आला आहे. वृषभ, टॉरस, तुम्हाला मानसिक शांती मिळेल. रखडलेली कामे पूर्ण होतील, पण नवीन गुंतवणूक करताना सावध राहा. मिथुन, जेमिनाय, आज तुमची बोलण्याची कला खूप उपयुक्त ठरेल. प्रवास संभवतो, पण प्रवासात काळजी घ्या. तुला, लिब्रा, भागीदारी आणि नातेसंबंधांवर लक्ष द्या. जोडीदाराचा भक्कम पाठिंबा मिळेल. नवे संबंध फायदेशीर ठरतील. वृश्चिक, स्कॉर्पिओ, कोणताही निर्णय घेताना जास्त विचार कराल. अचानक लाभ किंवा नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सावध राहा. धनु, सॅजिटॅरियस, नशीब तुमच्या बाजूने आहे. अध्यात्मात रस वाढेल. नोकरीत बढतीची संधी आहे. मीन, पायसेस, तुमची सहावी इंद्रिय म्हणजे इंट्युशन आज वाढलेली असेल, त्यावर विश्वास ठेवा. खर्च नियंत्रित ठेवा, पण अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. आज तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे लक्ष देणं आणि अनावश्यक वाद टाळणं महत्त्वाचं आहे. कुंभ, ॲक्वॅरियस, आज तुमचे विचार नवीन आणि अनोखे असतील. तुम्हाला उत्पन्नाचे नवे स्रोत सापडतील. तंत्रज्ञान किंवा विज्ञानाशी संबंधित लोकांसाठी विशेष यश आहे. यश निश्चित आहे. तुमचा दिवस शुभ जाओ. हा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. भेटूया उद्या.